हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लग्न समारंभ कार्यक्रम म्हटल्यावर साडीची खरेदी ही पहिली असते. साडी हा महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे महिलांकडे कितीही नवीन साड्यांचे कलेक्शन असले तरी कार्यक्रमांना, लग्न समारंभांना वेअर करण्यासाठी महिलांना नवीन साडी ही हवी असते. महाराष्ट्रात काठपदर, पैठणी अशा साड्या नेसणे खूप जास्त पसंत केले जाते. या साड्या रिच आणि रॉयल लुक देतात. तर मैत्रिणींनो, तुम्हीही लग्न समारंभाकरिता किंवा कार्यक्रमांसाठी नवीन साडी घेणार असाल तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण आज या व्हिडिओमध्ये मी न्यू साड्यांचे कलेक्शन ॲड केले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, सध्या अशा जॅकवर्ड सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या सुंदर साडीचा बॉर्डर रिच जरी वर्कचा आहे आणि संपूर्ण साडी जरी विविंगमध्ये असल्यामुळे या साड्या दिसायला रिच आणि रॉयल लुक देतात. या संपूर्ण साडीवर मल्टी कलर प्रिंटेड वर्क असल्यामुळे या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. वेडिंगमध्ये नेसण्यासाठी जर तुम्हाला अट्रॅक्टिव्ह लुक देणारी साडी हवी असेल तर अशा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. नंबर 2, सध्या अशा प्युअर सॉफ्ट रशियन सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या काठाला एम्ब्रॉयडरी वर्कची लेस असल्यामुळे या साडीला हटके लुक मिळाला आहे. संपूर्ण साडीवर बांधणी जरी विविंग असल्यामुळे ही साडी राजेशाही लुक देते. लग्न समारंभात नेसण्यासाठी जर तुम्ही भरजरी साड्या निवडल्या तर चार चौघी तुम्ही नक्कीच उठून दिसाल. नंबर 3, सध्या अशा शिमर ब्रासो साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर अतिशय सुंदर फ्लावर वर्क असून मल्टी कलर डायमंडचे सुंदर वर्क संपूर्ण साडीवर केलेले असल्यामुळे या साड्या खूपच स्टायलिश, ट्रेंडिंग आणि हाय क्लास वाटतात. या साडीमध्ये अतिशय सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. वेडिंग पार्टीजमध्ये मॉडर्न क्लासी लुकसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. ही साडी नेसल्यावर खूपच फॅन्सी लुक तुम्हाला मिळेल. या साड्या अतिशय लाईट वेट आणि हलक्या फुलक्या आहेत. नंबर 4, सध्या अशा रोज जॉर्जेटच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या काठावर जरीकाम करून गुलाबाचे वर्क केलेले आहे आणि संपूर्ण साडीवर कोयरीच बुट्टी असल्यामुळे या साड्या अधिक क्लासी वाटतात. काठपदर साडीला ऑप्शन म्हणून तुम्ही ही साडी नक्कीच पिक करू शकता. या साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन आणि पॅटर्न देखील पाहायला मिळतात. या साडीवर साडीला रनिंग कॉन्ट्रास्टिंग कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. या साड्या जॉर्जेटच्या असल्याने अगदी हलक्या आहेत आणि इझी टू ड्रेप आहे. या साड्यांना स्त्रियांनी भरपूर पसंती दिली आहे. नंबर 5, सध्या अशा सेमी सिल्क साड्यांची खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहे. या साड्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्न निवडता येतात. अशा साड्यांमध्ये कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन हे परफेक्ट आणि साजेसे असते आणि या साड्या दिसायलाही तितक्याच रॉयल आणि हाय क्लास दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.